हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सर्व? चला तर आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे शेजवान चटणीची रेसिपी. तर ही चटणी अगदी सोप्या पद्धतीने घरी बनवून तयार होते आणि मार्केटमध्ये मिळते ना अगदी तशीच टेस्ट या चटणीची लागते. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे schezwan chutney बनवण्यासाठी मी काश्मीरी मिरचीचा वापर करते आहे. आजकाल सहज मार्केटमध्ये ही मिरची अवेलेबल असते आणि ही मिरची ना जास्ती स्पायसी नसते आणि रंगसुद्धा खूप छान येतो, त्यामुळे मी ही मिरची वापरते आहे. पण नॉर्मल मिरची वापरली तरी हरकत नाही आहे. फक्त जर स्पायसीवाली मिरची तुम्ही वापरणार असणार तर त्यातल्या अर्ध्या मिरचीच्या बिया काढून घ्या, म्हणजे ना चटणी ही जास्ती स्पायसी होणार नाही. तर आता या मिरचीमध्ये ना गरम पाणी घालून घेतलं आहे आणि 10 मिनिटांसाठी आपण मिरची थोडी भिजत ठेवणार आहोत, म्हणजे मिरची ही ना थोडी सॉफ्ट होईल. तसं तर schezwan chutney बनवण्यासाठी 1 तासभरासाठी मिरची ही गरम पाण्यात अशी भिजवून ठेवायची असते, पण आज जरा वेळेची कमी आहे तर 10 मिनिटांसाठी आपण ही मिरची अशी भिजत ठेवूया आणि नंतर चांगली बॉईल करून घेऊया. आपण मिरचीला जवळपास 15 मिनिटांसाठी भिजत ठेवलं होतं आणि आता तुम्ही बघू शकता की मिरची ही बरीच सॉफ्ट झालेली आहे. आता याच पाण्यामध्ये आपण मिरची ही बॉईल करून घेणार आहोत. तर मिरची ही आपल्याला चांगली बॉईल करून घ्यायची आहे जवळपास 15 मिनिटांसाठी, किंवा तोपर्यंत बॉईल करायची आहे जोपर्यंत मिरची ही चांगली सॉफ्ट होणार नाही. कारण मिरची ही जेवढी चांगली सॉफ्ट होईल तेवढी आपली मिरचीची पेस्ट आहे ती स्मूथ बनेल आणि आपल्या चटणीला ते स्मूथ टेक्स्चर जे मार्केटच्या चटणीला असतं ना, अगदी स्मूथ टेक्स्चर त्या चटणीला असतं, तसं टेक्स्चर आपल्या चटणीलासुद्धा येईल. तर बघा मिरची ही चांगली बॉईल झालेली आहे आणि बरीच फुललेलीसुद्धा आहे. तर आता आपण झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी असंच गरम पाण्यामध्ये ही मिरची सोडून देणार आहोत. तर 10 ते 15 मिनिटांसाठी असं झाकण ठेवून मिरची ही पाण्यामध्ये अशीच ठेवायची आहे. तर 15 मिनिटं झालीत आणि तुम्ही बघू शकताय की मिरची ही किती छान अशी फुललेली आहे, म्हणजे अगदी डबल झालेली आहे आणि थंडसुद्धा झाली आहे. तर आता आपण मिरची ही ग्राइंड करून घेणार आहोत. तर आता मिरचीची आपल्याला छान अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. तर एकाच बॅचमध्ये मी ही मिरची ग्राइंड करून घेते आहे.
आणि हे जे पाणी आहे ना ते अगदी फ्लेवरफुल पाणी आहे. तर हे आपण चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी हे पाणी वापरणार आहोत. आणि 1 ते 1.5 चमचा हे पाणी घालून मी मिरचीची चांगली अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर बघा, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला मिरची ही ग्राइंड करून घ्यायची आहे. तर आता ना कढईमध्ये चांगलं असं तेल घालून घेते आहे. तर जवळपास 4 ते 5 चमचे मी तेल घातलेलं आहे. तर या चटणीमध्ये ना थोडं तेल हे जास्तीच जातं, कारण तेल जर जास्ती असेल तर चटणी ही जास्ती काळ टिकते सुद्धा. तर इथे ना तेल हे चांगलं गरम झालं की गॅस हा लो फ्लेमवरती करायचा आणि मग अद्रक आणि लसण घालून घ्यायचं. तर इथे अर्धी वाटी लसण आणि अर्धी वाटी अद्रक जी आहे ती मी बारीक अशी चिरून घेतली आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या थोड्या चिरून घेतल्यात आणि त्यासुद्धा यामध्ये घातल्यात. तर आता अगदी 2 मिनिटांसाठी आपल्याला लसण अद्रक परतून घ्यायची आहे, फार जास्ती रंग बदलेपर्यंत परतायची नाही आहे. आता यामध्ये मिरचीची पेस्ट घालून घेऊया. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे मिरचीचं जे पाणी आहे ना ते मिक्सरच्या जारमध्ये घालून जार हे चांगलं स्वच्छ धुवून घेते आणि हेच पाणी आपण चटणीमध्ये घालणार आहोत. तर आता चांगलं मिक्स करून घेऊया आणि जवळपास 10 मिनिटांसाठी आपल्याला चटणी ही परतून घ्यायची आहे. म्हणजे जोपर्यंत हे पाणीही चांगलं ड्राय होणार नाही तोपर्यंत आणि चटणीला छान असं तेल सुटणार नाही तोपर्यंत आपल्याला चटणीही परतून घ्यायची आहे. तर याचे ना शिंतोडेसुद्धा बाहेर उडतात, तर त्यामुळे झाकण ठेवूनच आपण चटणी ही 10 मिनिटांसाठी परतून घेऊया. तर बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता यात 1 चमचा मी मीठ घालून घेते, म्हणजे चवीनुसार यात मीठ घालून घ्यायचं. आणि इथे 2 चमचे साखर मी घालून घेते. साखरेने छान टेस्ट येते आणि चटणीला रंगसुद्धा छान येतो. आणि 2 चमचे विनेगर यामध्ये घातलेलं आहे. विनेगर हे प्रिझर्वेशनचं काम करतं, त्यामुळे चटणी हे जास्ती काळ टिकते सुद्धा.
ही जी चटणी आहे ना ती 3 ते 4 आठवडे अगदी चांगली राहते जर उरली तर. फक्त चटणी जी आहे ती एअरटाईट कंटेनरमध्ये चांगली स्टोअर करून ठेवायची. आता यामध्ये ना मी 1 चमचा सोया सॉससुद्धा घातला आहे, पण ते माझं शूट करायचं राहूनच गेलं. आणि अर्धा चमचा काळी मिरीचं पावडर यात घातलेलं आहे. आणि सर्व गोष्टींना अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटासाठी परत चटणीही शिजवून घ्यायची आहे. तर अगदी दिसतीये ना मार्केटची schezwan chutney, तर अगदी मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच ऑथेंटिक टेस्ट आणि टेक्स्चर या चटणीला आलेला आहे. तर शेजवान सॉसची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर प्लीज मला कॉमेंट करून कळवा, मी नक्की तो व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत आणि शेजारचे बेल आयकन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि अगदी सोप्या पद्धतीने ही चटणी आपण घरी बनवू शकतो, तर मस्ट ट्राय रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली आजची रेसिपी हे सुद्धा मला नक्की कॉमेंट करून कळवा.